नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 648 कोटी रुपये मिळणार. 23 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर झालेली आहे. शेतकऱ्यांनो, हे 23 जिल्हे कोणते आहेत, कशा प्रकारे हे 648 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, कोणते कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील 23 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी 648 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वाधिक 346 कोटी रुपये मिळणार आहेत, तर अमरावती विभागातील शेतकऱ्यांना 131 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. पुढील काही दिवसांमध्ये ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. राज्यातील 31 जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात पावसाने पिकांचे मोठे नुकसान केले. त्यातही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पिकांचे नुकसान जास्त आहे. पीक नुकसानीपोटी पंचनामे केल्यानंतर शेतकऱ्यांना मदत दिली जात आहे. सरकारने 20 ऑक्टोबर रोजी शासन आदेश काढत 24 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली. या 24 जिल्ह्यांमधील 6,12,000 शेतकऱ्यांच्या 6,56,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. यापोटी शेतकऱ्यांना 648 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. संभाजीनगर विभागासाठी 346 कोटी रुपये मंजूर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड 3 लाख जिल्ह्यात 3,88,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. 3,58,000 शेतकऱ्यांसाठी 346 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातील 81,000 शेतकऱ्यांना 68 कोटी रुपये मिळणार आहेत, तर लातूर जिल्ह्यातील 65,000 55,000 शेतकऱ्यांसाठी जवळपास 36 कोटी रुपये मंजूर झाले. परभणी जिल्ह्यातील 39,000 शेतकऱ्यांना 49 कोटी 42 लाख रुपये मिळणार आहेत, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 41,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 81 कोटी 62 लाख रुपये मंजूर करण्यात आले. जालना जिल्ह्यातील 65,000 शेतकऱ्यांना 64 कोटी 75 लाख रुपये मिळतील. हिंगोली जिल्ह्यातील 18,000 शेतकऱ्यांना 11 कोटी 30 लाख रुपये मिळणार आहेत. नांदेड जिल्ह्यात 56,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 36 कोटी 22 लाख रुपये मिळतील. मित्रांनो, अमरावती विभागासाठी 131 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील 1,07,000 शेतकऱ्यांसाठी 131 कोटी 56 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील 21,000 शेतकऱ्यांना 23 कोटी 37 लाख रुपये मिळणार आहेत, तर अमरावती जिल्ह्यातील 5,000 शेतकऱ्यांसाठी 21 कोटी 29 लाख रुपये मंजूर झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील 37,000 शेतकऱ्यांना 56 कोटी 11 लाख रुपये मिळणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील 35 लाख शेतकऱ्यांसाठी 24 कोटी 66 लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. वाशिम जिल्ह्यातील 8,000 शेतकऱ्यांसाठी 6 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. आता नाशिक विभागाचा विचार केल्यास तर मित्रांनो 59 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नाशिक विभागातील अहिल्यानगर, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 36 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील 22,000 शेतकऱ्यांना 33 कोटी रुपये मिळणार आहेत, तर जळगाव जिल्ह्यातील 13,000 शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 65 लाख रुपये मंजूर करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील 18,000 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 51 लाख रुपये सरकारने मंजूर केले आहेत.
नागपूर विभागात 7.5 कोटी देखील मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी 7 कोटी 51 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. नागपूर जिल्ह्यातील 1000 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 27 लाख रुपये मंजूर करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील 2500 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी रुपये मंजूर झाले. तर वर्धा जिल्ह्यातील 300 शेतकऱ्यांना 21 लाख रुपये मिळणार आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यातील 22 शेतकऱ्यांसाठी 71,000 रुपये मंजूर झाले आहेत. पुणे विभागासाठी एकूण 103 कोटी रुपये मंजूर देखील करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यातील 85,000 शेतकऱ्यांसाठी 95 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर सांगली जिल्ह्यातील 2500 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. कोकणात 2 लाख रुपये मदत जाहीर झालेली आहे. मित्रांनो, कोकणातील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील पीक नुकसानीसाठी 2 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्यासाठी 9,000 रुपये मंजूर करण्यात आले, तर पालघर जिल्ह्यातील 10 शेतकऱ्यांना 2 लाख रुपये मंजूर <coughs> मदत मिळणार आहे.